डॉक्टर बावडेकरांचा मेडिकल कॅम्प सुरू होता. संध्याकाळचे 6 वाजले होते. ऑपरेशन आटोपली होती. डॉक्टर नरसापूर हे ॲनेस्थेटिस्ट आहे. आपलं काम आटपून रिलॅक्स मूडमध्ये ते खुर्चीवर वाचत होते. मी जवळच होतो. सहज त्यांना आठवलं व ते बोलू लागले. शरीरातील पिच्युटरी ग्लँड्समध्ये एक पॉइंट आहे, तो शरीरातील हार्मोन कंट्रोल करतो. हार्मोन्स बॅलन्स असले तर मन व शरीर ठीक असतं. चित्त एकाग्रतेमुळे या पॉइंटवर कंट्रोल येतो आणि रामनामाने चित्त एकाग्र होतं. महाराज सर्वांना रामनाम घेण्यास सांगत त्यांना शरीरातील ही सर्व लिंक कळली असेल असा गणितातील कूट प्रश्न त्यांच्यापुढे उभा होता. नुकतीच त्यावेळी मी जमखिंडीचे वेदमूर्ती नारायण शास्त्री गोडबोले यांची प्रवचनं ऐकली होती, म्हणून थोडं धाडस करून सांगून टाकलं. पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने त्यांनी आपल्या शरीराचा उपयोग प्रयोगशाळेसारखा केला. त्यांनी शरीर व मनच नुसतं ठीक ठेवलं नाही, तर त्या पुढे जाऊन आत्मिक आनंद मिळवलाच व त्याच साधनांनी श्री ब्रह्मानंद, आनंदसागर, प्रल्हाद महाराज यांना मिळवून दिला. एक कवितेची ओळ आठवली म्हणून सांगावीशी वाटते. काय आकडे मोडीत बसशी, हिशेबात रसनिर्मिती कैसी. सर्वसाधारण माणसं या आध्यात्मिक व्यावहारिक कूटप्रश्न किंवा गूढ गणिताच्या गुंतवण्यात न गुरफटता महाराजांना पाहण्यासाठी गोंदवल्यात येतात. महाराजांना देह ठेवून अनेक वर्ष झाली, मग महाराजांना कसं बघणार? एक वैद्य होता, त्याच्याशी प्रत्येक वनस्पती बोलत असे. आपला गुणधर्म व उपयोग ती वनस्पती कानाशी नेल्यानंतर कानात सांगत असे. पण एक अशी वनस्पती होती, ती काही त्याच्याशी बोलली नाही, त्याची त्याला खंत होती. जीवनात असंच असतं, काय मिळालं यापेक्षा काय मिळालं नाही याचं दुःख जास्त असतं. अंतकाळ आल्याची जाणीव होताच शिष्यांना काय सांगितलं की मी गेल्यावर मला या वनस्पती खालीच पुरा, माझं दहन करू नका. वैद्यांनी प्राण सोडल्यावर शिष्यांनी आज्ञापालन केलं. वैद्यांना त्या वनस्पतीखाली पुरलं. 2 दिवसांनी ते वैद्य जिवंत होऊन त्यांना जे अवसान आलं की ते माती ढकलून वर आले. पुन्हा स्मृती आली. तीच रुखरुख मनात वाटू लागली. ते त्या वनस्पतीला म्हणाले, तू माझ्याशी का बोलत नाहीस? ती वनस्पती म्हणते, आता मी तुझ्याशी बोललं पाहिजे का? गोंदवल्यात आल्यावर महाराजांनी आपल्याला दर्शन द्यायलाच पाहिजे का? आपल्याशी त्यांनी बोललंच पाहिजे का? की ते ज्या पद्धतीने प्रकट होतात ते समजून घेतलं, ते ज्या भाषेत बोलतात ती भाषा समजून घेणं सोयीस्कर व सोपं होणार नाही का?
संपूर्ण गावात पाण्याचा दुष्काळ असता गोंदवले संस्थानातील विहिरींना पाणी भरपूर आहे. कोणताही नळ उघडा, फोर्सने पाणी मिळेल. यामागे महाराजांचं अस्तित्व आहे, शक्ती आहे असं वाटत नाही का? इतर हॉस्पिटलमध्ये दिली जाणारी औषधच चैतन्य रुग्णालयात दिली जातात, परंतु येथील औषधाने आम्हाला बरं वाटतं असं जेव्हा पेशंट सांगतो त्यावेळी त्या औषधाबरोबर महाराजांची शक्ती काम करते असं निश्चित वाटत असतं. इथे सेवा म्हणून ऑपरेशन करायला येणारे डॉक्टर बावडेकर, डॉक्टर पुराणिक यांचा हाच अनुभव आहे की इथे पेशंटची रिकव्हरी लवकर होते. म्हणूनच धन, विद्या, कीर्ती ज्यांच्याकडे सेवेला आहेत तीही जगप्रसिद्ध doctor Bawdekar, doctor Puranik, doctor Gulavani इत्यादी मंडळी गोंदवले येथे सेवेला येतात आणि महाराजांचे पुढे नतमस्तक होतात व समाधान घेऊन जातात. कोठीमध्ये पुरवठा असतो यामागे महाराज कार्यरत आहेत असं जाणवल्याखेरीज राहत नाही. उत्सवात 20 किलो वेलची दळली होती. या एकाच गोष्टीवरून महाराजांचं वैभव लक्षात येईल. गोंदवल्याची आमटी खूपच प्रसिद्ध आहे. एका खेडूतांनी त्याचं वर्णन केलं होतं की गोंदवल्याची आमटी म्हणजे पार अढ दिसतंय पण टेस्ट लई खास. स्त्रिया तर नेहमीच म्हणत असतात, आम्ही घरी आमटी खोबरं कोथिंबीर घालून एवढी सजवतो पण आमची आमटी अशी होत नाही. आमटी कशी करतात, कोण करतात यापेक्षा महाराजांचं माधुर्य त्यात प्रकट होतं तेव्हाच त्याला चव येते. मधुराधिपते अखिलम मधुरमचा अनुभव येतो. पण नुसत्या आमटीचं काय घेऊन बसलात? मी नुकताच गोंदवल्यावरून घरी आलो होतो. घरात मी व आमच्या सौ दोघेच होतो. गप्पा सुरू झाल्या. निवांतपणा होता. गप्पात लग्न झाल्यापासूनचा जीवनपट उलगडला जाऊ लागला. महाराजांनाही गप्पात सामील करून घेतलं. जीवनात खड्डे आले त्यावेळी महाराजांनी हात धरून कसं ओढून घेतलं, सपाटी आली त्यावेळी आपल्या मागे उभं राहून कसं प्रोत्साहन देऊन पुढे ढकललं, जीवनात चढ आले त्यावेळी महाराजांनी आपली दमछाक होताना पाहून कसं कडेवर घेतलं व वयाच्या 53व्या वर्षी सर्व बाजूंनी मोकळं केलं. महाराजांचा गोडवा गप्पात होता. मीपणाचा कडवटपणा त्यात नव्हता. आपोआप दोघंही शांत झालो. आतमध्ये कुठेतरी आनंदाला उकळी फुटत होती. नाम बाहेर सांडत होतं. घड्याळात लक्ष गेलं. 2 तास महाराजांच्या सहवासात होऊन गेले होते. पडता रडता घेई उचलोनी कडेवरी अशी महाराज ही माऊली आहे, ते खरंच आहे असं सांगणारे भेटतात बुवा.
सकाळी पावत्या फाडत होतो. एक खेडूत अभिषेकाची पावती फाडण्यासाठी आला. मी कारकुनी पद्धतीने नाव काय, गोत्र काय, 2 रुपये द्या असं म्हटलं. रमजान महमद शेख नाव बाहेर पडलं. मी जरा आश्चर्याने वर बघितलं. अनेक प्रश्न उभे राहिले. त्यातल्या त्यात त्यांना विचारलं, आपण कुराण नेहमी वाचता का? छे हो, मला वाचताच येत नाही. नमाज पढता का? कधी सणवारी, पण महाराजांची प्रवचनं रोज वाचतो. आता मी ऐकत होतो, तो सांगत होता. माझा रोग त्यांनी ओळखला असावा. सर्व एकच आहेत हो, माणसाने कुठेतरी श्रद्धाही ठेवलीच पाहिजे. अहो, दगडावर श्रद्धा ठेवली तर तो सुद्धा तुम्हाला तारेल. पूज्य मुरारी बापूंची वाक्य कानात फिरू लागली. या व्यासगादीने जेवढं राष्ट्रीय एकात्मतेचं कार्य केलं आहे तेवढं राजगादीलाही करता आलं नाही. मग आपण इकडे कसे आलात असं विचारलं तर सांगू लागला. मी प्रवचनं वाचत होतो. एकदा रात्री मी पायी प्रवास करताना वाट चुकलो आणि विहिरीत पडलो. मी मोठ्याने ओरडलो, महाराज! आणि खरंच सांगतो, महाराजांनी मला हातावर उचलून ठेवलं. पाण्याच्या खाली 5 फुटांवर खडक होते. मी विचारलं, तुम्हाला हातांची जाणीव झाली का? स्पर्श जाणवला का? तर तो पूर्ण विश्वासाने हो म्हणाला. पडता रडता घेती उचलोनी. परंतु एवढंच नाही तर त्याचा मुलगा पोलीस खात्यात नोकरी करतो. परगावी रात्री रिपोर्ट लिहित होता, त्यालाही एकदम जाणीव झाली बाबा विहिरीत पडले. अधिकाऱ्याची परवानगी घेऊन घरी आला. बाबांची चौकशी करू लागला. तुला रे कसं कळलं? तर म्हणतो, मी रिपोर्ट लिहित असताना मला महाराजांनी सांगितलं, तुझे बाबा विहिरीत पडलेत, जा लवकर. काय गंमत आहे, श्रद्धा कशी काम करेल सांगता येत नाही. वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.